श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 67वा सर्ग वाचूया. मध्यंतरीच्या काळात दुरात्मा राक्षसराज रावणाच्या गुप्तचराने पराक्रमी राक्षस शार्दूलाने तेथे येऊन सागर तटावर छावणी टाकून पसरलेली सुग्रीवाच्या सुरक्षिततेखाली असलेली वानरी सेना पाहिली. सगळीकडे शांतपणे स्थित असलेली ती विशाल सेना पाहून तो राक्षस परत गेला आणि त्वरेने लंकापुरीला जाऊन राजा रावणाला म्हणाला, महाराज, लंकेकडं वानरांचा आणि अस्वलांचा एक प्रवाहच वाहत येतो आहे. तो प्रतिसमुद्रासारखाच अगाध आणि असीम आहे. राजा दशरथाचे पुत्र असलेले हे दोघे भाऊ श्रीराम आणि लक्ष्मण मोठेच रूपवान आणि श्रेष्ठ वीर आहेत. ते सीतेचा उद्धार करण्यासाठी येत आहेत. महातेजस्वी महाराज, हे दोन्ही रघुवंशी बंधू देखील यावेळी समुद्रतटावर येऊन थांबलेले आहेत. वानरांची ती सेना सगळीकडून 10 योजनेपर्यंत रिक्त रिक्त परिसर व्यापून तिथं थांबली आहे. हे सारं वृत्त सत्य आहे. तुम्ही त्वरेनं याविषयी विशेष माहिती गोळा करावी. राक्षस सम्राट, तुमचे जे दूत त्वरेनं सगळ्या गोष्टीचा छडा लावण्यास योग्य आहेत त्यांना पाठवा. त्यानंतर तुम्हाला योग्य वाटेल ते करा. सीतेला परत करा किंवा तुम्हाला वाटलं तर सुग्रीवाशी गोड गोड बोलून त्याला आपल्या पक्षात सामील करून घ्या किंवा किमान सुग्रीवात आणि श्रीरामात फूट पाडा. शार्दूलाचे ते म्हणणे ऐकून राक्षसराज रावण व्यग्र झाला आणि आपल्या कर्तव्याचा निश्चय करून अर्थवेत्यामध्ये श्रेष्ठ अशा शुक नामक राक्षसाला उत्तम वचनांनी म्हणाला, दूता, तू माझ्या सांगण्याला अनुसरून त्वरेनं वनराज सुग्रीवापाशी जा आणि मधुर वाणीनं निर्भयपणानं त्याला माझा संदेश दे. म्हणावं, वानरराज, तू महाराज कुलात जन्माला आलेला आहेस. आदरणीय क्रक्षराजाचा तू पुत्र आहेस. तू स्वतः देखील मोठा बलवान आहेस. मी तुला माझा भाऊ मानतो. जरी माझ्याकडून तुझा काही लाभ झाला नसला तरी माझ्याकडून तुझी हानी देखील झालेली नाही. सुग्रीवा, जरी मी बुद्धिमान राजपुत्र रामाची स्त्री पळवून आणली असली तरी त्यात तुझं काय बरं नुकसान आहे? तेव्हा तू किष्किंधेला परत जा. आमच्या या लंकेत वानरगण कुठल्याही प्रकारे पोहोचू शकणार नाहीत. इथं देवांचा आणि गंधर्वांचा प्रवेश होणं देखील अवघड आहे. मग नरवरांची तर गोष्टच सोड.
राक्षसराज रावणाने अशा प्रकारे संदेश दिल्यावर त्यावेळी निशाचर शुक पोपटाचे रूप धारण करून त्वरित आकाशमार्गे उडत निघाला. समुद्रावरून खूप लांबलचक पसरलेला रस्ता पार करून तो सुग्रीवापाशी पोहोचला आणि आकाशातच थांबून त्याने दुरात्मा रावणाच्या आज्ञेला अनुसरून सारा संदेश सुग्रीवाला ऐकविला. ज्यावेळी तो संदेश ऐकवीत होता त्याच वेळी वानरांनी उड्डाण करून त्याला पकडले. त्याचे पंख उपसून त्याला ते गुद्दे मारू इच्छित होते. त्या निश्चयानेच त्या साऱ्या वानरांनी त्या निशाचराला बलपूर्वक पकडले आणि त्याला कैद करून त्वरित आकाशातून पृथ्वीवर उतरविले. अशा प्रकारे वानरांनी पीडा देण्यास सुरुवात केल्यावर शुकाने आर्तचित्कार केला. तो म्हणाला, रघुनंदना, राजे लोक दूतांचा वध करत नाहीत, तेव्हा तुम्ही या वानरांना थांबवा. त्यांना योग्य सल्ला द्या. जो स्वामीचा अभिप्राय सोडून आपलं मत प्रकट करतो तो दूत न सांगितलेला संदेश सांगण्याबद्दल अपराधी ठरतो, म्हणून वधायोग्य असतो. शुकाचे ते वचन आणि विलाप ऐकून भगवान श्रीरामांनी त्याला मारणाऱ्या प्रमुख वानरांना हाक मारली आणि ते म्हणाले, थांबा, याला मारू नका. त्यावेळपर्यंत शुकाच्या पंखांचा भार काहीसा हलका झाला होता. मग श्रीरामांनी अभय दिल्यावर शुक आकाशात स्थित होत म्हणाला, महान बल आणि पराक्रमानं युक्त असलेल्या शक्तिशाली सुग्रीवा, सर्व लोकांना रडविणाऱ्या रावणाला मी तुमच्या उत्तरादाखल काय निरोप सांगावा? शुकाने अशा प्रकारे विचारल्यावर त्यावेळी वानर शिरोमणी महाबली उदारचेतना वानरराज सुग्रीव बोलू लागला. त्याचे बोलणे स्पष्ट आणि निस्संदिग्ध होते. तो म्हणाला, दूता, जा, रावणाला सांग, वधाला योग्य असलेल्या दशानना, तू माझा मित्रही नाहीस आणि दयेला पात्रही नाहीस. तू माझा उपकारकर्ताही नाहीस किंवा तू माझ्या प्रिय व्यक्तींपैकी सुद्धा नाहीस. भगवान श्रीरामांचा शत्रू या नात्यानं तू माझ्या आणि तुझ्या सख्या सोयऱ्यांसह वध्य आहेस. वालीप्रमाणे तूही मला वध्यच आहेस. निशाचरराज, मी पुत्र, बंधू आणि कुटुंबीजनांसह तुझा संहार करीन आणि मोठ्या सेनेसह येऊन समस्त लंकापुरी भस्मसात करून टाकीन. मूर्ख रावणा, जरी इंद्रादी समस्त देव तुझ्या रक्षणाला धावले तरी श्री रघुनाथांच्या हातून आता तू जिवंत सुटणं शक्य नाही. तू आता काहीही कर, अंतर्धान पाव, आकाशात जा, पाताळात घुस किंवा महादेवांच्या चरणांचा आश्रय घे. काहीही केलंस तरी तुझ्या बांधवांसह तू अवश्य श्रीरामांच्या हातून मारला जाशील. तिन्ही लोकात मला कुणीही पिशाच, राक्षस, गंधर्व वा असुर दिसत नाही की जो तुझं रक्षण करू शकेल. चिरायू वृद्ध गृध्रराज जटायूला तू का मारलंस? जर तुझ्यात मोठी ताकद होती तर श्रीराम लक्ष्मणांसमोरून तू विशाल लोचना सीतेचं अपहरण का केलं नाहीस? सीतेला घेऊन गेल्यामुळं तुझ्या शिरावर कोसळलेली विपत्ती तुला समजत कशी नाही? रघुकुलतिलक श्रीराम महाबली महात्मा आणि देवदुर्जय आहेत, परंतु त्यांचं सामर्थ्य तुझ्या अजूनही ध्यानी आलेलं नाही. ते समोर येतील तेव्हा तुझ्या प्राणांचं अपहरण करतील. त्यानंतर वानर शिरोमणी वाली कुमार अंगद म्हणाला, महाराज, मला हा दूत न वाटता कुणी गुप्तचर वाटतो आहे. यानं इथून उभ्या उभ्याच आपल्या साऱ्या सेनेचं अवलोकन केलं आहे आणि अंदाज घेतला आहे. त्यामुळं याला पकडावं म्हणजे तो लंकेला परतून जाऊ शकणार नाही असं मला वाटतं. मग राजा सुग्रीवाच्या आदेशानं वानरांनी उड्डाण करून त्याला पुन्हा पकडलं आणि बांधलं. तो बिचारा अनाथाप्रमाणे विलाप करीत राहिला. त्या प्रचंड वानरांनी पीडलेला शुक दशरथ नंदन श्रीरामांना मोठमोठ्याने हाका मारू लागला. प्रभो, बलात्कारानं माझे पंख खेचले जात आहेत, डोळे फोडण्यात येत आहेत. जर आज मी प्राणत्याग केला तर ज्या रात्री माझा जन्म झाला होता तेव्हापासून ते ज्या रात्री मी मरेन तेव्हापर्यंत त्या जन्म आणि मरणाच्या या मधल्या काळात मी जे काही पाप केलं आहे ते सारं तुम्हालाच लागेल. त्यावेळी त्याचा तो विलाप ऐकून श्रीरामांनी त्याचा वध होऊ दिला नाही. ते वानरांना म्हणाले, सोडा त्याला, तो दूतच आहे, त्यामुळं अवध्य आहे. इथे 67वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 68वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.